नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. एखाद्या वाहनाचा अपघात होतो आणि एखाद्या वाहनाचा अपघात झाल्यानंतर त्या वाहनाच्या ड्रायव्हरविरुद्ध पोलीस स्टेशनला केस दाखल होते की हायगईने, निष्काळजीपणाने त्याने ते वाहन चालवले आणि ड्रिंक अँड ड्राईव्हच्या सुद्धा केसेस असतात. तर जेव्हा अशा प्रकारचा एखादा अपघात होतो आणि अपघात झाल्यानंतर त्या ड्रायव्हरच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला केस दाखल होते, त्यावेळी पोलीस त्या केसचा तपास करतात, साक्षीदारांचे जबाब घेतात आणि ते वाहन जे आहे ते तपासणीसाठी सुद्धा पाठवतात. जर त्या अपघातामध्ये एखादी व्यक्ती मयत असेल तर RTOचा रिपोर्ट घेतला जातो आणि एखादी त्या अपघातामध्ये जर जखमी असतील काही लोक तर जे स्थानिक मेकॅनिक वगैरे असतात त्यांचा रिपोर्ट घेतला जातो त्या वाहनाच्या तपासणीचा. आणि त्या तपासणीमधून पोलीस हा तपास करतात की त्या वाहनामध्ये काही मेकॅनिकल फॉल्ट होता का, काही तांत्रिक चुकीमुळे हा अपघात झालेला आहे का. आणि अशा प्रकारचा जेव्हा रिपोर्ट येतो त्या रिपोर्टसोबत साक्षीदाराच्या जबाबासोबत फिर्याद आणि त्यांनी तपास केलेली जी कागदपत्र आहेत त्यासोबत पोलीस जे आहेत ते संपूर्ण कागदपत्र संच तयार करून चार्जशीट पाठवतात तपासाचं माननीय न्यायालयामध्ये. माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवल्यानंतर जे आरोपी आहेत त्यांना गुन्हा कबूल ना कबूल जे आहे ती स्टेज असते. कट कर. जेव्हा माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल होतं तर त्यावेळी आरोपीला तो गुन्हा कबूल आहे का असं विचारलं जातं, ज्याला चार्जची स्टेज असं म्हणतात. आरोपी जेव्हा गुन्हा ना कबूल करतो त्यावेळी आरोपीने गुन्हा ना कबूल केल्यानंतर जे त्या केसमधील साक्षीदार आहेत तर त्या साक्षीदारांना समन्स काढलं जातं. जेव्हा आरोपीची काही चूक नसेल आणि जो मेकॅनिकल रिपोर्ट आहे गाडीचा तर त्या मेकॅनिकल रिपोर्टमध्ये जर का वाहनामध्ये फॉल्ट आहे असं जर का प्रमाणपत्र आलेलं असेल तर आरोपीला शिक्षा होत नाही. आता मेकॅनिकल फॉल्ट म्हणजे काय काय असू शकतात, तर गाडीचा ब्रेक फेल होणं असेल किंवा गाडीचं एखादं चाक निखळून पडणं असेल. बऱ्याच वेळा वाहनाचा इतर वाहनाशी अपघात होत नाही, परंतु ते वाहन जे आहे ते एखाद्या झाडाला जाऊन धडकतं, तसेच किंवा एखाद्या दुकान असतात, घरं असतात त्या ठिकाणी जातं, तर ते ड्रायव्हरचा त्या वाहनावरचा कंट्रोल सुटतो. म्हणजे याच्यामध्ये त्या ड्रायव्हरची जी आहे ती काही चूक नसते, ती मेकॅनिकल फॉल्टमुळे तो अपघात झालेला असतो. परंतु तशा पद्धतीचा जो आहे तो तपासामध्ये प्रमाणपत्र जे आहे ते कधी आलेलं असतं, कधी प्रमाणपत्र घेतलं गेलेलं नसतं. जेव्हा आरोपीतर्फे बचाव घेतला जातो तर अशा केसेसमध्ये सर्वात आधी हे पाहिलं पाहिजे की जर का त्या ड्रायव्हरची काही चूक नसेल आणि तरीही अपघात झालेला असेल, त्याच्यामध्ये काही जखमी झालेले असतील, मयत झालेले असतील किंवा आरोपी स्वतः जर का जखमी झालेला असेल, त्यांच्या गाडीतील काही पॅसेंजर्स जखमी किंवा मयत झाले असतील, तर अशा प्रकरणामध्ये आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट ही पाहिली पाहिजे की त्या गाडीची तपासणी झाली आहे का, आणि गाडीची तपासणी होऊन त्या गाडीच्या तपासणीमध्ये त्या वाहनामध्ये काही मेकॅनिकल फॉल्ट आहे का.
हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे का. आणि बऱ्याच वेळा आपण मेकॅनिकल फॉल्ट आहे का याबाबतचं सर्टिफिकेटसुद्धा असतं, त्यामध्ये काही आपल्याला दोष किंवा त्रुटीसुद्धा सापडू शकतात, परंतु आपण त्याकडे जास्त लक्ष देत नाही आणि आपण इतर पुरावे, इतर साक्षीदार या सर्वांवर कॉन्सन्ट्रेट करतो. आणि विशेषतः जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो की जेव्हा अपघाताच्या केसेस असतात त्यामध्ये आरोपी असं म्हणत असतो की माझी चूक नाही, मला माहीतच नाही की अपघात अचानक कसा झाला, असं जेव्हा तो सांगेल त्यावेळी जरूर आपण जे तपासणी प्रमाणपत्र आहे वाहनाचं ते त्या केसमध्ये आहे का पहा, आणि जर असेल तर त्याच्यामध्ये वाहनाचा काही तांत्रिक दोष त्याच्यामध्ये लिहिलेला आहे का ते आवर्जून पहा. तो असेल तर ते प्रमाणपत्र सिद्ध करून घ्या, त्याच्याबद्दल आयोला प्रश्न विचारा, ज्यांनी ते सर्टिफिकेट तयार केलेलं आहे त्यांनासुद्धा आपण साक्षीसाठी बोलवू शकतो जर का ते सरकार पक्षानं नाकबूल केलं त्यांच्या विरोधात आहे म्हणून. तर एखादा अपघात जर का वाहनाच्या तांत्रिक चुकीमुळे झाला असेल, जसं की ब्रेक फेल होणं, गाडीचं टायर निखळून पडणं अचानक, तर त्यासाठी आरोपी हा दोषी असू शकत नाही. आणि आरोपीला अशा प्रकारच्या केसेसमध्ये अपघाताची जी त्यांनी हायगईने निष्काळजीपणाने वाहन जे आहे चालवलं असं म्हणून त्याला शिक्षा देता येत नाही. माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे असे सुद्धा निर्णय आहेत की फक्त स्पीड हा क्रायटेरिया नाही. आपण बरेचसे अपघाताचे केसेस पाहतो, त्या फिर्यादीमध्ये महत्त्वाचं असं लिहिलेलं असतं की या ड्रायव्हरने अतिशय वेगाने वाहन चालवलं आणि हा अपघात केला, तर mere speed is not the criteria to held the guilty of the accused असं म्हटलेलं आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयानं. त्यामुळे स्पीड हा मुख्य क्रायटेरिया जो आहे तो असू शकत नाही. त्या स्पीडसोबत त्या ड्रायव्हरचं रॅश अँड निग्लिजंट ड्रायव्हिंग जे आहे ते सरकार पक्षाला सिद्ध करावं लागतं आणि सरकार पक्ष जेव्हा त्या आरोपीचं रॅश अँड निग्लिजन्स जे ड्रायव्हिंग आहे ते सिद्ध करतो त्यावेळी त्या आरोपीला शिक्षा होऊ शकते. फक्त स्पीड आहे म्हणून आरोपीला शिक्षा होऊ शकत नाही. आणि ही मेकॅनिकल फॉल्ट त्याच्यामध्ये तर काही नव्हता ना त्या अपघातामध्ये, त्या वाहनाची तपासणी केलेली आहे का, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या जर आपण पाहिलं तर निश्चितपणे ज्या अपघातामध्ये त्या ड्रायव्हरची चूक नसते अशा ड्रायव्हरना त्या केसमधून निर्दोष होण्यासाठी जे आहे ते मदत होऊ शकेल. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहेत ते आपल्याला मिळत राहतील. आणि आपण जर Facebook इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर Facebook आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.